Film City entrance never disappoints me. कचरा उचलणाऱ्या या मातेला आणि उकिरड्यावर असणाऱ्या या राज्यमातेला नमस्कार करून, वंदन करून फिल्म सिटीच्या आत जाऊया आणि बघूया आणखी थोडा कचरा. फिल्म सिटीतल्या ओल्या कचऱ्याच्या ह्या पेट्या आहेत, पण त्यात सगळं प्लास्टिक आहे. कदाचित या प्लास्टिकच्या पिशव्या ओल्या असतील. नाही. कचरा बघितलात? हास्यास्पद आहे ना? मागच्या वेळेला मी एक फिल्म सिटीचा व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओनंतर बी एम सीनं त्याची लगेच दखलही घेतली, तिथला तो परिसर स्वच्छही केला. पण त्यानंतर मी फिल्म सिटीमध्ये किमान पंधरा वेळा तरी आलो असेन. परिस्थिती जैसे थेच आहे. त्याच स्पॉटवर नेक्स्ट डेपासून तसाच कचरा जमलेला असतो. खूप वाट पाहिली, खूप वाट पाहिली, पण काहीच फरक पडला नाही. म्हणून आजचा हा पुन्हा एकदा व्हिडिओ करतोय. बी एम सी, तुम्हाला प्रॉब्लेम लक्षात येतोय ना? तोंड देखलं फक्त आम्ही प्रत्येक एरियामध्ये अशा कचऱ्याच्या पेट्या ठेवलेल्या आहेत, इतकं करून मोकळे होऊ नका. आपल्यासमोरचं संकट खूप मोठं आहे. आपली लोकसंख्या खूप आहे, त्यामुळे कचरा खूप जास्त निर्माण होणार आहे. त्यामुळे अशी खूप घाणेरडी ठिकाणं असणार आहेत. त्यामुळे तिकडे फक्त असे एक दोन चार तुटलेले डबे ठेवण्यापेक्षा जितकी लोकसंख्या, जितका कचरा, तितक्या पेट्या आणि तितके डेडिकेटेड कचरा गोळा करण्याची ठिकाणं ही आता असाइन करा. मला माहिती आहे की तुम्ही सांगाल की अरे वरती एका पुलाचं काम चालू आहे, तो मुलुंड गोरेगाव लिंक रोडचं, बाजूला सगळी रिडेव्हलपमेंट चालू आहे. पण हे सगळं चालू आहे म्हणून रस्त्यावर कचरा आता ही जनता खपवून घेणार नाही. तेव्हा आवरा ते.